हा कसे असंच घोडाच करताय, चालताय. शंभू पण बघा जोर लावतोय त्याचा.
अख्खी बादली फक्त तुला दिली आहे आणि चटणी शंभूला पाजायला.
वा, म्हणजे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे काय करायचं?
असा आ करायचा आणि चटणी टाकायची.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे शेगावमध्ये, आज आहे शिर्डीमध्ये. अजूनही आहोत आपण शिर्डीमध्ये. आमचं आवरून झालेलं आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे साई पालखी दाखवायला, शंभूला दाखवायची आहे. आमचं काल राहून गेलं, तिथले पक्षी वगैरे आम्हाला शंभूला दाखवायचे आहेत. रडणं हे रडणं यासाठी आहे, मला तुम्ही डायपर घालू नका, मला तुम्ही पॅन्ट घालू नका, यासाठीच हे रडणं आहे. गाईस चला, बॅग वगैरे घेतल्या गेलेल्या आहेत आणि आजी आजोबा खाली होते.
चल इडली घे.
आता शंभूला डुडू देतोय आणि आम्ही निघालो आता आमच्या घराकडे. मुने बघा किती सुंदर डायनासोरचा शर्ट घातलाय, व्हाईट व्हाईट आणि पॅन्ट. चला ऑर्डर देताय आता आपा, आम्ही इडली खाणार आहोत. बसा खाली. सांबार, चटणी आणि ह्या दोन वेगळ्या चटण्या आहेत. खाव.
जर नाही संपलं तर होता त्याला.
शंभूसाठीच्या प्लेन इडली आलाय आणि आप्पासाठी आलेली आहे
बुडवलेली idli,
dip idli.
Dip idli, dip dip idli, dip dip idli dip.
<laughs> आता ते डीप इडली जाईल तुझ्या डीप मध्ये.
माझ्या डीप मध्ये हे पाहिलं का केवढी क्वांटिटी आहे.
<laughs> खतम करा तुम.
अख्खी बादली फक्त तुला दिली आहे आणि चटणी शंभूला पाजायला.
वा, म्हणजे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे काय करायचं?
असा आ करायचा आणि चटणी टाकायची. मग पाय असे करायचे,
<laughs>
चटणी.
चटणी भात, लसणाची चटणी लास्ट.
कसं आहे आई, वडा खाल्ला का तू?
चांगला आहे.
मग सांबार घे ना थोडा, सांबार घे याच्यातलं. चांगला आहे का पण वडा?
इडली आणि चटणी बघून सांबार आपल्याकडनं संपणार नाही, पण आम्ही व्यवस्थित सगळं संपवलंय. हे बघ कसं नकली असतो तो. सो आमचं खाऊन पिऊन झालंय. शंभू राजा बघा आज मस्त मस्त ड्रेस घातलाय. चलो नाश्ता आलाय मस्त, डोसा खाल्ला. शंभू राजांनी आमच्या इडली खाल्ली आहे, इडली आणि वडा खाल्ला. पोट भरून गेलाय, मस्त होतो आज. चिव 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 पाहायला चाललोय आम्ही. चिव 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 चिव.
हा फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ बनवतोय. हा हा, चल. ए शंभू, चलो दो सवारी, चलो दो सवारी.
शंभू, हा कसे असं घोडाच करताय, चालताय. शंभू पण बघा जोर लावतोय त्याचा. हो.
हा, तू तू घोडा पळवतोय का?
चला शंभू, घोडा चला, घोडा गाडी चला.
त्या घोड्याचे केस बघ, हे बघ.
हा, उडता येते का?
हो, हे काय?
हा. बाय करा चला.
हे पाय बसले शंभू, शंभू बसलाय. फक्त त्याला मजा येईल म्हणून घोडागाडीत बसवलं तर म्हणजे ऊन आहे वरती. हो म्हटलं ओरिजिनल आहे.
थांबा, या नका.
आमचे उडाले ना म्हणून तिकडे वाढले.
हा पप्पा, रात्र दर्शन होत आहे.
काय म्हणतोय?
मला उतरायचं नाही आहे.
हा सोडून दे, खाली सोडा. मग मजा आली का?
हो म्हणा. हो, हॉर्स रायडिंग केली पहिल्यांदा, मजा आली शंभूला.
हॉर्स शंभूला उतरायलाच नव्हता है ना.
नाही ना.
आम्ही आलेलो आता साई पालखी निवारा. इथे पक्षी वगैरे आहेत छान. म्हटलं जरा शंभूला दाखवूया.
हा, अरे आजोबांची बॅग का घेतली तू?
आणि माझ्या गळ्यातली काढून घेतली बॅग, आजाची बॅग आहे म्हणे. हम्म, घ्या आज.
चला चला आता.
चला.
अरे इकडे तू तू येणार आहे.
हे बघ हम्मा टायगर दिसला का?
बघ, हॉर्स पण आहे.
हॉर्स
अजून काय काय आहे सांग तू.
horse any fun any any
आणि पण आणि पण आणि
शेर शेर. हा
हो ना. अहो बरोबर म्हणतो तो, काही हिंदीत असतो त्याचं, काही मराठी.
डिअर डिअर हरिण.
सगळे प्राणी बनवले जातात. शंभू हरिण, शंभू डुक्कर, शंभू घोडा.
<laughs> मोंटी आला, मोंटी मोंटी.
हा मोंटी आला मोंटी.
अरे इकडे ये, इकडून दिसतो.
ससा ससा बरोबर.
आल्या आल्या झाले आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन, गणरायाचं दर्शन घ्या आणि मग पुढे चला.
चालही नव्हतं ना अजून.
आम्ही एवढ्या याच्याने बघायला आता आलो, चला साई पालखी शंभूला चिवचू दाखवायचंय, पण इथे आहे लग्न, त्यामुळे काहीही दाखवता येणार नाही. कुत्र होतं शंभू, शंभूचे चिवचू चिवचू. काल काय झालं, शंभू झोपला होता म्हणून आम्ही विचार केला की आता साडेपाचला शंभू उठला, इथे येऊ, अगदी साडेपावणे सहा होऊन जातील, पंधरा मिनिटात काय बघायला मिळणार आहे आपल्याला, म्हणून उद्या येऊ छान. तर आज निवांत वेळ होता आमच्याकडे.
जाऊ दे आता काय करणार, चला घरी. आमच्या शंभूला घोडा आवडतो म्हणून त्याच्या आप्पाचं चाललं होतं घोडा गाडी आहे, अं, मी गाडी आणतो, तुम्ही मंदिर सॉरी भक्त निवासपासून इथपर्यंत घोडा गाडीचा. चला जाऊ द्या.
शंभू कॅमेऱ्यात बघ.
शंभू हे बघ, मोठ्याने मोठ्याने.
हाय
महाशिवरात्री निमित्त कोपरगाव ते शिवटे बघा सगळ्यांकडे कावड आहे. कोपरगाव ते शिवटेकडी तिथपर्यंत माणसं पण आहे, बाया पण आहे, बिना चप्पलचे चालून राहिले.
काय
एवढी जागा सोडून झाली आणि राजेबा कुठे जाऊन बसले आमचे. खेळू दे खेळू दे, जाऊ दे. तर बसलाय ना शांत. आणि आई लावून देईल का मला? आई लावून देईल का? हो दाबून नाही बेटा, ही जगन्नाथपुरीवरून आणलेली टोपी आहे. अरे तोंड दाखव ना. वा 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 मस्त सावलीत ये. खेळला खेळला आता शेवटी झोपून गेलाय. आजी आणि तो झोप काढणार चाललाय दोघांचाही. काय सांगावं बापरे. आम्ही पहिला स्टॉप घेतलाय. म्हटलं आता पाणी सुद्धा प्यायला जात नाही, पाण्याची चव वेगळी असल्याने. म्हटलं उसाचा रस तरी पिऊया, जरा बरं वाटेल. कारण आता इतकं कडक ऊन आहे, असं वाटतं काहीतरी थंड पिलं गेलं पाहिजे असं वाटायला लागलंय आता. दाखव थंड थंड छान वाटतंय हातालाही,
या मॅडम, कसं आहे सांगा.
मस्त वाटलं. ह्याचं पाणी सुद्धा प्यायला जात नव्हतं, गरम गरम असल्याने थंडगार छान वाटलं,
बढिया.
बरं वाटलं पिऊन जरा छान. आता जातो पुढे. फारच ऊन आहे यार आमच्याकडे, कसं करणार ना. अशी अक्कल झोप झाली आहे शंभूराजांची पण आमच्या. हे बघ माशी, बघ माशी. पुन्हा आलो आम्ही आमच्या ठिकाणी जेवायला. चला ते पा त्या पक्ष्यांसाठी त्याचं पुन्हा चालू झालं. आई चू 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 आवाज आहे चू चूला.
तेव्हा अगदी एकच बसला होता इथे. आज मात्र बघा किती आले, चार पाच आहेत छान. दोन पांढरे, दोघां दोन तिघांचे रंग वेगळे. चला आता आम्ही नेहमी सायकार धाब्याला थांबतो जेवणासाठी, थांबलेलो आहोत.
तू दाखवलं नाही का काय काय जेवलं?
काय काय जेवण? कढी, खिचडी, पालक पनीर होतं, दाल तडका, साधं पोळी, असा जेवण जेवलो आम्ही. आणि एक नॉर्मल जेवण, सकाळी डोसा वगैरे खाल्ला होता, तो पचला होता. सगळं खाल्ल्यानंतर शोप आणि त्यात भरपूर खडीसाखर टाकायची आणि खायची, हे माझं नेहमीच आहे, ते मी खाल्लंय. आणि आता बसूयात म्हटलं गाडीत. चले क्या आप्पा? आप्पा आप्पाला एका आवाजात कधीच ऐकू येत नसतं.
अरे दे माझे पैसे पडलेले.
आप्पा दुसऱ्यांदा आवाज दिलाय मी.
चलो बैठो जल्दी.
मला असं वाटतंय कुठेतरी एसी लावावा, पंखा लावावा आणि मस्त निद्रा घ्यावी.
तुला काय वाटतं गाडीत बसल्यावरती तू काय करणार आहे आता?
खोटं हास आला म्हटलं ना आपण, खोटं हसून दाखवत होतो शंभू, खोटं खोटं हास बरं. डायनासोरला काही जेवणी घातलं का तुझ्या आज? तू तुझंच पोट भरत गेला तू आज. हे बाय बाय बाय. भाऊ मोठा बदमाश झालाय. भाऊने काय केलं? हे बा फेकली बाटली. सो गाईज आम्ही घरी आलेलो आहोत. आज चांगलं थकून गेलोय. शिर्डी ते जळगाव प्रवास सात तासाचा होता, पण असं वाटलं जास्त झाला. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.